विकास कामांचं मूल्यमापन लोकांकडून होतं. दिशाभूल करणारे कोण आहेत ही सुज्ञ जनता जाणून आहे. त्यामुळं के. पी. पाटील यांना विकास कामात 0 मार्क मिळतील असा टोला आमदार प्रकाश आबिटकर यांनी लगावला. कासार पुतळे परिसरातील प्रचार सभेत ते बोलत होते. राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाश आबिटकर यांचा कासार पुतळे, कासारवाडा, सावर्डे पाटणकर, ढेंगेवाडी गावात प्रचार दौरा झाला. या प्रचार सभांना मतदारांनी उदंड प्रतिसाद दिला. आमदारकीच्या काळात सातत्यानं जनतेला न्याय देण्याची भूमिका घेऊन आपण काम करत असून बसुदेव भुजाई योजनेमुळे कासारवाडा, कासार पुतळे इथल्या जमिनी ओलिताखाली येणार आहेत. हा भाग सुजलाम सुफलाम करण्याचं स्वप्न प्रत्यक्षात साकारणार आहे. मागासवर्गीयांच्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण केलाय. व्यक्तिगत लाभार्थी 1.5 लाखांपर्यंत नेण्याचा आपला प्रयत्न असून गिरणी कामगारांच्या मागण्या सत्यात उतरवण्यासाठी आपले भगीरथ प्रयत्न सुरू आहेत. लोकांच्या हितासाठी केलेल्या विकास कामांच्या जोरावर आशीर्वाद मागायला आलो आहे. मतदारसंघातील जनता ही विकासाला साथ देणारी आहे. निवडणुकीपुरतं मतदारसंघात फिरणारे के. पी. पाटील यांनी त्यांच्या 10 वर्षाच्या काळात मतदारसंघासाठी नेमकं कोणतं काम केलंय आणि पुढील 5 वर्षामध्ये काय विजन घेऊन जाणार आहेत हे न सांगता जनतेची दिशाभूल करण्याचं काम त्यांच्याकडून सुरू आहे. अशा निष्क्रिय उमेदवाराला मतं देऊन आपलं मत वाया घालवू नका. गेली 10 वर्ष मतदारसंघ हेच माझं कुटुंब मानून काम केल्यामुळं नागरिकांकडून प्रेम मला मिळत असल्याचं आमदार प्रकाश आबिटकर म्हणाले. तर विकास म्हणजे आमदार प्रकाश आबिटकर हे वास्तव असून या परिसरातील जनता त्यांना कदापिही विसरणार नाही. धनगरवाड्यावरील जनतेला नाकारणाऱ्या के. पी. पाटलांना धनगरवाड्याची मतं चालणार काय असा सवाल अभय पाडळकर यांनी उपस्थित केला. यावेळी संभाजीराव आरडे, युवा नेते अभिषेक डोंगळे, संजय पाटील, AB. Patil sir, Sandeep Magdum, Shivaji Chougale, Vilas Patil, Sitaram Khade, Ananda Kale, Jaysingh Patil, Shivaji Patil, Satappa Varote, MD. Chavan, Sadashiv Banugade, Krishnath Farakate, Madhukar Kamble, Kumar Gadiwadar, sarpanch Suman More, Shrikant Gurav, उपसरपंच सुरेश परीट, ग्रामपंचायत सदस्या वंदना गुरव, संगीता सावंत, शीतल काशीद, आनंदा कांबळे, विनोद कांबळे, बाबासो आदमापुरे, दिलीप आदमापुरे, सागर आदमापुरे, शहाजी भरकाळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.